राजकीय द्वेषातून दाखल खोट्या गुन्ह्याची चौकशी करा, बदनापूर ग्रामस्थाचे पोलीस अधीक्षकाकडे साकडे. जालना. राजकीय द्वेषातून वसंत हिवाळे, दीपक डोंगरे, प्रवीण धांडगे, सचिन नरोडे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ते गुन्हे तात्काळ मागे घ्यावे आणि त्या प्रकरणाची चौकशी करून संबंधित लोकांवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी बळीराम हिवाळे, मारुती नरोडे आणि बदनापूर गावातील 50 जणांनी पोलीस अधीक्षकाकडे निवेदनाद्वारे केली. 14 मार्च रोजी चंदनझिरा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यात ज्यांची नावे घेतली आहेत, त्यातील संशयित हे घटनेच्या दिवशी विविध ठिकाणी होते. त्यामुळे संबंधित ठिकाणचे CCTV footage तपासण्यात यावे. तसेच या गुन्ह्यातील इतर दोन व्यक्ती प्रवीण धांडगे, सचिन नरोडे हे घटनास्थळावरून जात असताना या ठिकाणी कोणतीही घटना घडलेली नव्हती, परंतु राजकीय द्वेषभावनेतून संबंधितावर फसवणाऱ्या उद्देशाने हा प्रकार करण्यात आला आहे. या प्रकारची सखोल चौकशी करून न्याय देण्यात यावा, अशी मागणी करण्यात आली आहे.